इंग्लिशमधून फ्लुएंटली बोलण्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या टिप्स. सगळ्यात पहिली, शब्द सिंगल सिंगल असे वेगळे वेगळे पाठ नका करू, तर अख्ख्या फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार किंवा काही काही अगदी कॉमन असलेली अशी वाक्य लक्षात ठेवा. सेकंड, रोजच्या रोज प्रॅक्टिस स्पीकिंगची करायची आहे. स्वतःबरोबर बोला, रेकॉर्ड करा जे बोलताय ते, ते ऐका आणि काय सुधारणा असतील त्या सुधारणा करून परत एकदा बोला. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. इंग्लिश शॉर्ट्स पहा. यूट्यूबवर जे शॉर्ट्स असतात ते इंग्लिशमधून जे बोललेले शॉर्ट्स असतात ते पहा आणि ते स्वतः न बघता पाठ करून म्हणा किंवा न बघता म्हणण्याचा प्रयत्न करा. इंग्लिशमधून विचार करण्याचा निश्चितच प्रयत्न करा. अगदी सोप्या वाक्यांपासून सुरुवात करा आणि हळूहळू मग डिफिकल्टी लेवल वाढवा. एखादा शब्द जर अडला, शब्द माहीत नसेल तर ते वस्तू जी काही तुम्हाला ज्याबद्दल बोलायचं आहे त्या वस्तूचं इंग्लिशमध्ये सोप्या शब्दांमध्ये, सोप्या वाक्यांमध्ये वर्णन करायचा प्रयत्न करा. इंग्लिश पॉडकास्ट म्हणा वगैरे असं काहीतरी ऐका, कसं बोलतायत ती लोक इंग्लिशमधूनच, त्यांचे उच्चार, वर खाली आवाज, हे सगळं कसं होत असतं इंग्लिश बोलताना ते पहा. त्याचप्रमाणे इंग्लिश मूव्हीज किंवा इंग्लिश सिरियल्स ह्या सबटायटल सकट ऐका. म्हणजे ऐका सुद्धा आणि सबटायटल पण वाचा, म्हणजे ते काय बोलतायत, कसं बोलतायत हे एक्झॅक्टली कळेल सबटायटल वाचल्यामुळे आणि इंग्लिश त्यामुळे निश्चितच सुधारेल. रोज नवीन शब्द पाच तरी किंवा वाक्प्रचार असं लक्षात ठेवायचा प्रयत्न करा आणि नुसते वाक्प्रचार किंवा नुसते शब्द नाही तर ते वाक्यात कसे वापरायचे त्याची वाक्य पण पहा आणि ती लक्षात ठेवा. पंधरा मिनिटं तरी रोजच्या रोज बोलायचंय हे निश्चित ठरवा मनाने इंग्लिशमधून. आणि चूक झाली तरी चालेल, त्याबद्दल भीती नको बाळगायला. चुका या होणारच, चुका झाल्याशिवाय शिकणार कसं पुढे, म्हणून चूक झाली तरी चालेल पण बोलायचं. आणि जेव्हा आपली आपल्याला सुधारणा दिसेल आपल्या बोलण्यात तेव्हा ती साजरी करायची, सेलिब्रेशन करायचं, एक बारीकसं काहीतरी तुम्हाला आवडतं ते करून. दुसरे मुलं आहेत समोर, इमॅजिनरी काल्पनिक समोर मुलं आहेत असं समजा आणि एखादा छोटासा टॉपिक तुम्ही चांगला तयार करा आणि तो मुलांना म्हणजे समोर इमॅजिनरी मुलं आहेत असं समजून शिकवायचा प्रयत्न करा. रीड, राईट, लिसन आणि स्पीक, वाचणं, लिहिणं, ऐकणं आणि बोलणं या चार महत्त्वाच्या पायऱ्या कुठचीही भाषा शिकताना असतात. त्या चारही पायऱ्या तुमच्या होत आहेत ना असा प्रयत्न करा. आणि जर कोणी पार्टनर मिळाला तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायला तर उत्तमच, दोघांचंही इंग्लिश एकाच वेळेला सुधारायला सहज होईल. प्रयत्न केला की निश्चित जमेल. तुमचं तुम्ही हे मी जे सगळं काही सांगितल्या टिप्स ह्या पद्धतीने जर रोजच्या रोज मिनिमम पंधरा मिनिटं, कमीत कमी पंधरा मिनिटं जरी